नमस्कार मित्रांनो, नमस्ते गाईज. मी आज इथं आलोय भडगाव तालुक्यामध्ये. इथं एक आमडदे गाव आहे आणि या साईडला वलवाडी आणि या सेंटरमध्ये एक मंदिर आहे, देवस्थान आहे देवीचं. कोणतं मंदिर आहे देवीचं?
आई mudaeemata Mandir.
आई mudaeemata मंदिर आणि मंदिर.
मंदिर, RENUKAMATA हं.
तर फार भव्य दिव्य स्थान आहे.
परशुराम परशुराम महाराजाचं बी मंदिर आहे तिथं.
हम्म. इथं परशुराम महाराजांचं पण मंदिर आहे.
हां.
तर आता हे उंच टेकडीवरती एकदम भव्य असं बांधकाम पण चालू दिसतं इथं. तर आपण ह्या मंदिराचं दर्शन वगैरे घेऊ रेणुका मातेचं आणि त्यातलं जे वैभव आहे आपण यांच्याकडून थोडीफार माहिती जाणून घेऊ. तर ह्या मातेचं म्हणजे जसं एकवीरा माता आहे तसं म्हणजे कुळदेवता पण आहे का?
हो, कुळदेवता आहे.
हो, कुलदेवता आहे. कुळदेवता पण आहे.
हो.
इथं म्हणजे कोणते कोणते म्हणजे असं म्हणजे बंगाळे, ठोंबरे हे असं.
भंगाळे, खासने, ठोंबरे यांचे कुळदैवत आहे.
तर मग बाहेर लांबून लांबून लोक येत असतील इथं पण आहे ना?
हो, जळगाव, रावेर, फैजपूर संपूर्ण परिसरातून इथे लोक येतात.
असं इथं यात्रा वगैरे पण भरते का?
हो, यात्रा पण भरते.
असं आहे का?
नवरात्रामध्ये सातवी माळला, सातवी माळ.
नवरात्रामध्ये कधी यात्रा भरते? तर अशा प्रकारे इथं नवरात्रामध्ये सातवी माळच्या दिवशी इथं यात्रा भरते. आता मी जरा लेट झालो, अगोदर सकाळी भरपूर इथं गर्दी होती असे धार्मिक लोक सांगतायत आहे ना? असं आहे का?
हो, खूप गर्दी असते.
असं आहे का? तर हे काही या देवी मातेचं काही असं काही तुम्हाला काही अनुभव वगैरे काही म्हणजे काही सांगू शकता कथा वगैरे काही
हो, अगोदरपासून अनुभव येत आहे ना लोकांना. आता लोक येतात दर्शनाला, कोणी मनोकामना करतात, मला हे पाहिजे ते पाहिजे.
असं आहे? असं
तर कोणाला इच्छा कोणाकोणाची पूर्ण होते ना, मग त्याच्यामुळे लोक येतातच येतच राहतात.
असं असं येतातच. आणि एक लोकांचे एक कुळदेवता असल्यानंतर एक पहिले म्हणजे नवरदेव नवरदेव नवरीचं पहिलं कोरं जोडपं अगोदर इथं दर्शनाला येतच, असं आहे.
हो. हो हो, इथंच.
हा, चला मग जाऊया आपण मंदिरावरती.
हो.
हा चला मग.
हो, चालेल.
देवीचं मंदिर आहे, हे लहानसं मंदिर आहे. अगोदर इथं पण पूजा अर्चा केली जाते. या असे उंच पायऱ्या मस्त एकदम वरती जाण्यासाठी. एकदम सुंदर आणि रमणीय स्थान. आजूबाजूला डोंगरी भाग, जंगल, वृक्षारोपण पण चांगल्या प्रकारे इथे केली गेलेली. या अशा उंच पायऱ्या, देवीचा ध्वज. हे उंच सोडून आल्यावर इथं थोडासा थाबा, थकवा.
मंदिराचं म मंदिराचा माहिती गिरी तो आपला नाही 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 मंदिराचा माहिती तो आपला सुपरवायझरला माहिती आहे बहुतेक.
नाही, आज जे असेल ते आता मी खाली माहिती घेतली.
हम्म.
मी इथं एकदा आलो होतो मागं, म्हणजे एक दीड वर्षापूर्वी, एक वर्ष बांधकाम चालू होतं तेव्हा मी कोण येतंय, माझी वेब सिरीज चालू होती.
हम्म. हम्म. हं.
तर वेब सिरीजचा एक सीन होता की ते मुलं आणि मुलगा हे दोघं पळून आले होते, एका मंदिराचा आश्रय घेतात आणि इथं थांबतात ते.
बरोबर बरोबर. हं.
त्यावेळेसच मला असं वाटलं होतं की आपण इथं एक व्लॉग बनवू आणि आपल्या आपल्या एरियातलं, आपल्या तालुक्यातलं एक स्थान आहे, भव्य दिव्य स्थान आहे, याचा आपण आपल्या चॅनलवरती दाखवलंच पाहिजे, आहे की नाही?
हं. हां. हं. बरोबर बरोबर.
म्हणून मला आज आठवण आली आणि मी वेळात वेळ काढून आज निघालो.
हं.
चला घेऊ आपण दर्शन मंदिराचं. माता मुदई.
की जय.
अशा प्रकारे भव्य दिव्य मंदिर,
हम्म.
अतिशय भव्य मूर्ती. मी मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा इथं बांधकाम चालू होतं.
चालू होतं ना बहुतेक चालू होतं.
हा
मंदिरमध्ये स्टाईल पण बसलेली होती.
हा,
अहो, आपलं वरचं पण काय केलेलं नाही होतं. हे आता नवीन प्रोसेस केलेलं आहे सर्व डायरेक्ट खालची स्टाईल वगैरे. बहुतेक एक दीड वर्ष झालेलं आहे मंदिराचं काम करायला.
चला आपण बाहेर बोलू जरा.
चला चला मग.
हा मंदिराचा पश्चिम भाग, या पश्चिम भागाकडे म्हणजे कोणतं गाव आहे इकडे?
हां. हा ओलवाडी आपल्या मंदिराकडून तीन किलोमीटर बहुतेक.
इथून तीन किलोमीटर वरती.
हां, बहुतेक असं वाटतं मला.
हा असं.
हां, तीन किलो दोन तीन किलोमीटर.
आणि इथून हा भाग म्हणजे पूर्वेकडे आमडदे.
हो, आपला अमरदे बहुतेक हो तीन किलोमीटर येतो.
हा, इथून तीन किलोमीटर असं सेंटरला.
हां, तीन सेंटरला.
हा, आणि इकडे दक्षिणेला भडगाव. इथून भडगाव, भडगाव पेठ वगैरे आपल्या इथून पाच किलोमीटर असेल आहे ना शॉर्टकटमध्ये.
भडगाव आपला पेठ. हां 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 शॉर्टकटमध्ये आहे. हां हां.
आणि इकडे समोरचा एरिया म्हटला तर हा
समोरचा एरिया जर म्हणला तो आपण तांडा येतो, आपला एक बलडाचा पाठीमागे.
बडला वगैरे किंवा पारोळा साईड.
हां, पारोळा साईडला जो.
तर अशा प्रकारे या सेंटरमध्ये या मंदिराची स्थापना झालेली आहे.
हां
आणि या मंदिराचं काम तुम्हीच केलंय का?
हां, आम्हीच केलेलं आहे.
असं असं पूर्ण सेंटरिंग वगैरे पूर्ण अतिशय मोठा हॉल आहे, एकदम छान आहे, एकदम सुंदर आहे.
हां. हो.
आणि हे जे ही जी मूर्ती दाखवलेली आहे, ही म्हणजे हा जो दाखवलेला आहे आता, म्हणजे हे जे हे जे अगोदरचं म्हणजे नेमकं काय म्हणजे देवाचंच आहे काही पण
हां हां परशुराम. हां. हा जो आपला जो हे हा देवाचं स्थान आहे आपला.
असं
याचं असं मार्गदर्शन आहे की आपला वर्षानुवर्ष एक दीड इंची वाढतो म्हणे. हे आपल्या लोकांचं, जुन्या लोकांचं सांगायचा प्रयत्न आहे.
असं
आपण आता काय बघितलं नाही, पण हे दाखवतो म्हणे, आता हे वाढत राहतो म्हणे. काही लोक सांगतात, जुने लोक. आपल्याला तेवढी माहिती की आपण तेवढी सांगतो तुम्हाला, बरोबर.
असं असं
हां, याला म्हणतात परशुराम महाराज.
परशुराम असं
परशुराम महाराज. हां, याची इथं स्थापन केलेली. समोर मूर्ती पण आहे तिकडनं, तुम्ही दाखवा पाहिजे तिकडनं पण दाखवा.
असं. चला आपण दर्शन घेऊ.
हां, दर्शन घेऊन चालेल.
हे बघा, आपलं हे मंदिरची मूर्तीचं स्थापना झालेलं आहे.
हे परशुराम बाळ बाळ म्हणतात त्याला.
हां, हे परशुराम बाळ आहे आपलं, परशुराम बाळ आहे. हां, परशुराम बाळ बी म्हणतात त्याला, देवी म्हणतात, असं त्याचा माहिती केली जुने लोकांना परशुराम बाळ सांगताय.
परशुराम.
एवढी माहिती केली तुम्हाला सांगितलंय मंदिरच्या बारामध्ये.
अच्छा,
हां,
अतिशय
पाय पडून घ्या.
जसं आपल्याला जर पूर्ण माहिती नाही तर काही पण सांगणार पण चुकीचं आहे, पण एकदम शानदार आहे, एकदम छान माहिती.
नाही नाही नाही, आपल्याला तेवढी माहिती आहे, जुने लोक आपल्याला तेवढे सांग सांगितले, तेवढी माहिती केली तुम्हाला दिलेली आहे आम्ही.
असं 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 अतिशय भारी वाटलं इथं येऊन, आनंद वाटला.
हां,
माता देवीचं दर्शन झालं, आजचा दिवस पावन झाला आणि खरोखर तुम्ही पण भारी काम केलंय, हे तुमचं नाव अमर राहील.
पावन झाला मंगळवार दिवस आहे. हो.
तुम्ही जरी नसणार तरी पण हे हे संकल्पना, हे दिव्य मूर्ती, हे दिव्य असं मंदिर हे पिढ्याने पिढ्या लोक आठवण करतील.
हो. हो.
चला, धन्यवाद तुम्ही जे मला माहिती दिली त्याबद्दल.
ठीक आहे, धन्यवाद.
चला निघूया.
हा, चला.